नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा युवा शेतकरी सिद्धेश. मागच्या व्हिडिओमध्ये मी भुईमुग तोडणीचं देशी जुगाड याचा व्हिडिओ केला होता. काल मला या दळवटण्यामधून फोन आला होता की तुमचं जुगाड आवडलं, आज त्यांना ते जुगाड द्यायचं आहे. आज सकाळी बरोबर 5-5:30च्या दरम्यान शेती नांगरायला सुरुवात केली. बघू शकता तुम्ही, हा इथं समोर ट्रॅक्टर आहे. हे थोडंसं शेणखत टाकलेलं आहे, थोडंफार शेणखत पसरवलेलं आहे. आणि काल एक दाळ म्हणजे आपण चोंडा म्हणू शकतो, तो काल आपण एक पेरणी केलेली आहे त्याची. आता आज नांगरणी उकल आपण म्हणतो आपल्या कोकणामध्ये, चिपळूणमध्ये उकल, ते आपण चालू केलेली आहे, बऱ्यापैकी संपत आलेली आहे. पप्पा इथे चोंड्याची साफसफाई त्यांचं काम चालू आहे. ते म्हणजे ओसाड जमीन होती त्याची साफसफाई चालू आहे. जमीन आपण करत नसल्यामुळे अशी एक ओसाड जमीन राहते, त्याची साफसफाई चालू आहे. पप्पा, भात कुठलं कुठलं आणलं तुम्ही?
रत्नागिरी 8.
रत्नागिरी 8 आणि अंकुर सोनम.
आणि ते अंकुर सोनम.
अंकुर सोनम आणि एक आपण काळा तांदूळ, ब्लॅक राईस ज्याला म्हणतो, आणि एक ब्राऊन राईस, म्हणजे त्याचा फायदा BP sugar याच्यासाठी होतो. तो ह्यावेळेस प्रयोग करण्याचा विचार चालू आहे. हा इथे समोर कमालभाईंचा वाडा आहे, ते गोट्यामध्ये आलेत काय बघूया. कमालभाई गोट्यामध्ये आलेले आहेत. ही त्यांची गाय पाहू शकता तुम्ही, हे त्यांची गाय. ओ कमालभाई, कमालभाई काय गोट्यामध्ये करतात ते बघूया. कमालभाईंचं दूध काढणी चालू आहे. कमालभाई जे के टालाबुटला काम परमनंट आहेत, ते स्वतः काम करतात, नोकरी करून सुद्धा तो शेतीपूरक व्यवसाय करतात. त्यांचं म्हणजे एक त्यांचं असं म्हटलं पाहिजे की आपण युवा शेतकरी कोण शेती करायला मागत नाही, पण कमालभाई नोकरी करूनसुद्धा एक शेती करतात. बघू शकता त्यांचा गोटा, दिवसाला जवळजवळ एक 10 एक लिटर ते दूध उत्पन्न काढतात दुधाचं, पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, मला अजून ट्रॅक्टर धरायचा आहे, ट्रॅक्टर नांगरणी चालू आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.